हे तीन पक्षाचं सरकार, ज्याला सर्वसामान्य माणसं ज्यावेळेला आम्ही ग्रामीण भागातल्या महिलांशी बोलतो त्यावेळेला मला एक चांगला त्यांच्याकडून शब्द आणि प्रघात ऐकायला आला की मॅडम, हे सरकार एक फुल दोन हाफ आहे आणि एक फुल दोन हाफ असणारं सरकार, ज्यांचं लक्ष केवळ त्यांचा पक्ष वाढवणं, केवळ लोकांवरती या सत्ताधाऱ्यांचं हॅमरिंग करणं, या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या माध्यमातून जे सुरू आहे त्या माध्यमातून ज्यावेळेला आम्ही इकडे आढावा घेताना लाडकी बहीणचा आढावा घेतला त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की अनेक प्रकारचे वेगळे वेगळे फॉर्म भरून घेण्यासाठी सुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारचं शुल्क या महिलांना द्यावं लागलं. त्याबरोबर पहिल्यांदा भरलेला फॉर्म तो रिजेक्ट करण्यात आला, मग दुसरा फॉर्म भरण्यात आला. अशा वेगळ्या वेगळ्या अडचणींना तोंड देत जवळजवळ साडेसातशे ते आठशे रुपये पहिल्याच वेळेला महिलांना खर्च करावे लागले. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं ग्रामीण भागातल्या आमच्या महिला ज्यांचं आम्ही आता ऐकलं की सरकार एका हाताने देतं आणि दुसऱ्या हाताने काढून देतं. पंधराशे रुपये हे सर्वसामान्य करदात्यांच्या खिशामधून काढून सरकारने दिलेले आहेत. आज जरी ते गवगवा माझी लाडकी बहीण म्हणून करत असले आणि त्यांच्यामध्ये खरं तर एकमत नाही आहे की याचं श्रेय नक्की कुणी घ्यावं, सरकार म्हणून एकत्र घ्यावं, उपमुख्यमंत्री म्हणून आमच्या अजितदादांनी घ्यावं, दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून नागपूरकरांनी घ्यावं की मुख्यमंत्री असलेल्या ठाणेकरांनी घ्यावं, याच्यामध्ये त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था आहे. हा एक भाग वगळता आज आपण जे पाहतो की केवळ हाच भाग नव्हे परंतु महिलांवरती वाढलेल्या अत्याचाराचं प्रमाण हे गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त दिसून येतं. दुर्दैव हे आहे की ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारे यांची सत्ता आहे, मग ते केवळ महाराष्ट्र म्हणणार नाही, आज राज्यात देशात त्यांची सत्ता आहे, तर देशातलं सुद्धा वातावरण महिलांच्या दृष्टिकोनातून फार सुरक्षिततेचं आहे असं म्हणता येणार नाही. मणिपूर सारखा आत्ताही जळत असताना आमच्या पंतप्रधानांना बाहेरच्या देशांना भेटी द्यायला वेळ आहे, पण मणिपूरमधली जी अगदी खूप पद्धतीनं आक्रमक झालेली परिस्थिती आहे ती थोपवण्यासाठी ना त्या केंद्रीय गृहमंत्र्यांना ना आमच्या पंतप्रधानांना वेळ आहे. आणि तसंच राज्यातल्या स्त्रियांच्या सुरक्षिततेचं प्रमाण अतिशय चिंताग्रस्त असताना यावर बोलण्यासाठी ना आमच्या मुख्यमंत्र्यांना वेळ आहे ना आमच्या दोन्ही उप उपमुख्यमंत्र्यांना वेळ आहे. त्यामुळे ही परिस्थिती अतिशय घातक आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी कायद्याचा आणि सु सुरक्षेचा किंवा ह्या व्यवस्थेचा एकंदर जो वचक असायला पाहिजे, जो धाक असायला पाहिजे, सत्तेचा जो धाक असायला पाहिजे, हे कुठेही आम्हाला कायदा सुव्यवस्थेचा धाक हा या सध्याच्या कालखंडामध्ये जनमानसात पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे या प्रकारच्या घटना वारंवार वाढतायत आणि हे भीषण आहे असं म्हणायला हरकत नाही.